मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा 2025 हा नुकताच पार पडला आहे. परंतु आता हा पुरस्कार सोहळा चर्चेला विषय बनला आहे, कारण या कार्यक्रमामध्ये स्टार प्रवाहाची सर्वोत्कृष्ट मालिका असणारी ठरलं तर मग या मालिकेतल्या मुख्य कलाकारांना कोणताच पुरस्कार देण्यात आलेला नाही. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. दरम्यान ठरलं तर मग मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी तिने सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सायली म्हणजे जुई गडकरी हिला कोणताच पुरस्कार न दिल्यामुळे ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक खूपच भडकलेले दिसत आहे. आमच्या सायली अर्जुनला तुम्ही अन्याय केला आहे. ठरलं तर मग या मालिकेमुळे स्टार प्रवाहाला एवढी TRP मिळते, त्या मालिकेतील कलाकारांना एकतरी पुरस्कार द्यायला हवा होता. यांसारखे अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहे आणि प्रेक्षक खूप भडकलेले आहेत. तसेच जुई गडकरी हिने एक पोस्ट देखील म्हणजे स्टोरी देखील शेअर केलेली आहे. यामध्ये तिने तिच्या फॅन पॅचची स्टोरी मेन्शन केलेली आहे. या स्टोरीमध्ये असं लिहिलं आहे की आमच्या सायली अर्जुनवरती अन्याय झाला आहे. म्हणजेच जुईलासुद्धा वाटतंय की तिच्यावरती अन्याय झालेला आहे, परंतु तिने अधिकृत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ठरलं तर मग या मालिकेमधल्या कोणत्या कलाकाराला कुठला पुरस्कार दिला पाहिजे होता, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.